Mahadji Shinde यांचा ऐतिहासिक वारसा लाभलेलं श्रीगोंदा, हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असलेलं श्रीगोंदा. कोण असेल मानकरी 2025च्या सत्तेचा? जनता कोणाला देणार कौल? काय आहेत श्रीगोंदेकरांच्या समस्या? काय असेल पुढील विकास कामांचं नियोजन? श्रीगोंदेकरांना सत्ताधाऱ्यांनी दिलेली आश्वासनं झाली आहेत का पूर्ण? प्रभागाच्या मूलभूत समस्या खरंच मार्गी लागल्या आहेत का? या आणि अशा अनेक विविध प्रश्नांचा पाठपुरावा करण्यासाठी SG news Maharashtra घेऊन येत आहे श्रीगोंदा नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक 2025च्या पार्श्वभूमीवर श्रीगोंदा नगरपरिषद रणसंग्राम.
मी आरती कुणाल शिरवाळे, प्रभाग क्रमांक 4मधून उमेदवारी करत आहे. तर 4 नंबर प्रभागामध्ये सिद्धार्थनगर, ससाणेनगर, आवटेवाडी, सप्रेवाडी असे विभाग, मिशन बंगला असे विभाग येतात. तर इथे समस्या म्हटलं तर बेरोजगारी जास्त प्रमाणात आहे. पुन्हा इथे सर्वांचे हातावरती पोट आहे. तर माझी जी जनता आहे इथली ती गोरगरीब जनता आहे. तर ह्यांचे बेसिक बेसिक प्रॉब्लेम असतात. तर याच्यासाठी मला उमेदवारी करण्याची इच्छा झाली आणि मी महिला बचत गट 8-9 वर्षापासून चालवते. तर यामध्ये ज्या काही समस्या आहेत त्या अगदी जवळीकपणे मला माझ्या गटातील महिला झालं, पुन्हा तरुण वर्ग झालं, तर मी फिरत असते. त्याच्यामुळे त्यांनी मला सांगितल्या की अशा अशा समस्या आहेत. पण पाहिलं गेलं तर एकंदरीत वरून जे काही निधी येतात किंवा योजना येतात त्या इथपर्यंत पोचल्या जात नाही. ते कागदोपत्री काय होत असतील ते मला माहीत नाही, पण गोरगरिबापर्यंत पोचल्या जात नाही किंवा त्यांना त्याचा मोबदला काहीच मिळत नाही. त्याच्यामुळे ही माझी जनता आहे ही खूप पाठीमागं राहिलेली आहे. तर माझा हाच उद्देश आहे की तरुण वर्गांना नोकऱ्या मिळायला पाहिजे आणि महत्त्वाचं म्हणजे महिला सक्षमीकरण झालं पाहिजे. पुन्हा ज्येष्ठांच्या ज्या काही योजना असतील त्या त्यांच्यापर्यंत पोहोचल्या पाहिजे. अशा खूप काही समस्या आहे. ह्या सर्व समस्यांचं निरसन करण्यासाठी मी स्वतः उमेदवारी करत आहे. तर जनतेतून मला ज्यावेळेस मी प्रभागामध्ये फिरत होते त्यावेळेस मला खूप सारा प्रतिसाद मिळत आहे. आणि तर जनतेकडे माझी हीच अपेक्षा आहे की मला त्यांनी सर्वांनी निवडून देऊन मला नगरपालिकेमध्ये म्हणजे मी नगरपालिकेमध्ये जाईल आणि सर्व काही ह्यांचे जे समस्या आहे त्यांचं समाधान करेल. रस्ता अजिबात पण चांगला नाही आहे. पुन्हा वीज, आवटेवाडी या साईडला मी फिरत असताना माझ्या निदर्शनात आलं की ज्या काही रस्ते आहेत, रस्त्यांवरती असे गटार साचलेले आहेत. म्हणजे ज्यावेळेस मी फिरत होते त्यावेळेस मला निदर्शनात आलं की गटार व्यवस्था बिलकुलही नाही, रस्ते पण बिलकुल नाही आहेत तिकडे. तर अशा कचरा वगैरे ह्या सर्व समस्या आणि अस्वच्छता, शौचालय वगैरे महिलांसाठी ह्या सर्व समस्या आहेत. तर ह्या सर्व समस्यांकडं पहिल्यांदा मी लक्ष देईल व ह्या साऱ्या समस्या मी सुधरवेल. आणखी म्हटलं तर तरुण वर्ग जास्त प्रमाणात शिक्षित नाही आहे, तर त्यांना शिक्षण घेण्यासाठी सपोज MPSC, UPSC किंवा पोलीस भरती ह्या काही एक्झाम असतात, त्यांच्यासाठी शिकण्यासाठी बाहेर जावं लागतं. पुन्हा त्यांच्याकडे जर अभ्यासिका असेल, इथे लायब्ररी वगैरे असतील तर ते इथल्या इथं त्याचा हे करू शकतात, म्हणजे अभ्यास करू शकतात. त्यांना फ्रीमध्ये असतील तर ते वाचू शकतात आणि आपले ध्येय पूर्ण करू शकतात. तर त्यांना शिक्षित होण्यासाठी जे काही मला करता येईल ते मी करणार आहे. अभ्यासिका चालू झाल्यामुळे माझ्या इथे जो काही तरुण वर्ग आहे तो उच्च शिक्षित होऊन येणाऱ्या काळामध्ये कोणी PSI, कोणी सगळे काही वरच्या पदावरती जातील, यासाठी मी प्रयत्न करणार आहे. तर यासाठी माझं पहिलं ध्येय हे असणार आहे की जी रखडलेली अभ्यासिका आहे ती कशी सुरू करता येईल. तर मी जनतेला हेच आवाहन करते की येत्या 2 तारखेला प्रभाग क्रमांक 4 येथून मला सर्वांनी आशीर्वाद देऊन भरभरून मतांनी विजय करावे व माझ्या सोबतचे नगराध्यक्ष पदाला शुभांगीताई पोटे आणि अनिल आवटी महाराज यांनाही भरभरून मत देऊन विजयी करावं. धन्यवाद.